लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भूषण चौगुले यांच्या घरी वनतारा व माधुरी हत्तीणीचा देखावा. हिंदुस्तान सिरॅमिकचे मालक भूषण चौगुले यांनी गणेशोत्सवानिमित्त घरामध्ये वनतारा तसेच माधुरी हत्तीन गणरायाकडे नांदणीकडे जाण्याची केलेली विनवणी याचा देखावा साकारला आहे. देखावा अत्यंत सुबक केल्यामुळे अर्जुनवाडसह परिसरातील गणेश भक्त हा देखावा पाहण्यासाठी या ठिकाणी येत आहेत.
भूषण चौगुले यांच्या पत्नी सपना चौगुले यांनी हा देखावा साकारण्यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. सध्या माधुरी हत्तीन ही गुजरात येथील वनतारा या ठिकाणी असून वनतारा या ठिकाणी गणेश उत्सवानिमित्त गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. या ठिकाणी माधुरी हत्तीन गणरायाकडे मला नांदणीत पाठवा विनवणी करत असल्याचा देखावा साकारण्यात आला आहे. नांदणी हत्ती मागील 32 वर्षापासून नांदणी या ठिकाणी होती. या ठिकाणी सर्वांशी तिचा जिव्हाळा होता. वनतारा या ठिकाणी गेल्यानंतर महाराष्ट्र कर्नाटक येथील नागरिकांच्या भावना दुखावल्या होत्या. या देखाव्यामध्ये माधुरी हत्तीन नांदणीला परत येण्यासाठी गणरायाच्या चरणी विनंती करत असल्याचा देखावा साकारण्यात आला आहे. हा देखावा पाहण्यासाठी अर्जुनवाडसह परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.